नामिबियाच्या दौऱ्यावर गेलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं राजधानी विंडहोकच्या स्टेट हाऊस इथं मानवंदना देऊन औपचारिक स्वागत करण्यात आलं. यावेळी त्यांना 21 तोफांची सलामी देण्यात आली. नामिबियाच्या राष्ट्राध्यक्ष नेटिम्बो नंदी नंदेत्वा यावेळी उपस्थित होत्या. पंतप्रधान आणि नामिबियाच्या अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली दोन्ही देशांमध्ये शिष्टमंडळ स्तरीय चर्चा झाली. व्यापार, गुंतवणूक, डिजिटल शिक्षण, महत्त्वाची खनिजं, हायड्रोकार्बन आणि नागरी अणुऊर्जा अशा क्षेत्रांसंबंधी ही चर्चा झाल्याचं समजतं. या बैठकीनंतर दोन्ही नेत्यांच्या उपस्थितीमध्ये उद्यमशीलता विकास केंद्र स्थापन करणं, आरोग्य आणि चिकित्सा केंद्रांची स्थापना, आपत्ती प्रतिबंधक पायाभूत सुविधा निर्मिती करार आणि जागतिक जैव इंधन आघाडी सहकार्य करार अशा 4 करारांवरती स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. पंतप्रधानांनी नामिबियाचे संस्थापक आणि पहिले राष्ट्राध्यक्ष डॉक्टर सॅम नुजोमा यांना श्रद्धांजली अर्पण केली. 1990 साली त्यांनी इंग्रजांच्या गुलामगिरीतून नामिबियाला स्वातंत्र्य मिळवून दिलं होतं. डॉक्टर नुजोमा यांचं नुकतंच फेब्रुवारी महिन्यामध्ये वयाच्या 95व्या वर्षी निधन झालं. ते तब्बल 15 वर्ष नामिबियाचे अध्यक्ष होते. नामिबिया इथल्या स्वातंत्र्यवीराच्या स्मारकस्थळी जाऊन पंतप्रधानांनी श्रद्धांजली अर्पण केली.